तर मित्रांनो नमस्कार. आपण आलो विभतवाडीला. मित्रांनो, विभतवाडीला का आलोय तर विभतवाडीकरांचा तुफान आदत बच्चा आहे मित्रांनो. 16-17 महिन्याचा खोंड आहे, परंतु अनेक लोकांचा त्यावर डोळा आहे. म्हणजे अनेक लोक विचारते, धनाभाऊ ती बैल कुठला, तुफान कुठला, नक्की नक्की तुफान कुठला किंवा मालकाची द्यायची इच्छा आहे का? अनेक लोकांचा फोन येतो, अनेक लोकांचा मित्रांनो, कारण खोंड तसा पळतोय. तर आज तो खोंड बघण्यासाठी आलोय. तर बघू शकता मित्रांनो, भरदार शरीराचा खोंड आहे. त्या साईडला खोंडाकडे जाऊ दादा. भरदार शरीराचा खोंड आहे पूर्णपणे आणि पायाचा अंतर किंवा पाय बघा त्याचं, म्हणजे सगळ्या गोष्टी ज्या गोष्टी पळायला लागतात त्या गोष्टी त्या खोंडाकडे आहेत सगळ्या आणि त्या पद्धतीने पळतोय मित्रांनो. झऱ्या हा भाग मित्रांनो गाजवला आहे तर बैलांनी गाजवला. झरा जशी नाशिकची द्राक्षी मानली जात की ना, तसं झऱ्याची बैल, झऱ्याचं खोंड, कारण आदत खोंड झऱ्याची एवढी चर्चेत असतात मित्रांनो, आणि ती आदतमध्ये जिंकते ती. अनेक खोंड आहे ती मग आदत दुसऱ्यात झऱ्याचा पाकऱ्या मित्रांनो, शेवाळ्या बांधबशी जो पाकऱ्या आहे ती झऱ्याचाच आणि त्याच झऱ्या भागातील खोंड मित्रांनो तुफान. तर नमस्कार, विभतवाडीकरांचं तुफान आहे.
नमस्कार.
कुठनं घेतलेलं वासुरी?
हे आम्ही वाक्षवाडीत आणलं होतं.
वाक्षवाडीतनं?
हा, वाक्षवाडीत घेतलं होतं.
कितीला घेतलं काय?
हे आपण 62,000ला घेतलं होतं.
62,000.
बारका असताना. एक 5-6 महिने झाले घेऊन, 7 महिने झाले आम्हाला.
बारका असताना. आता किती महिन्याचा आहे खोंड?
आता एक 17-18 महिने आसपासला आहे.
17-18 महिन्याच्या खोंड आहे.
हा.
तर आता आणल्यापासून किती महिना झाले त्याची काय?
आणलं पण त्याची बरीच मैदान, तरी 20-25 मैदान झाली असती.
20-25 मैदान. किती मैदान गुलाल राहील?
तर 8-9 मैदान तुला जात आहे.
बघा 20 झाली तर आज गटाला कुठंच मार खाल्ला नाही.
जाईल तर गट पास आहे. गटाला नाही कुठंच. 1-2 मैदान खाल्ला असला तर ते आमच्या गलतीमुळे इकडं तिकडं काय झालं असेल तरच. नाही, गटाला नाही मार खाल्ला कधी.
62,000. काय कसं शिकवलं त्याला काय?
असंच आपलं आणलं होतं घरी, फेर हे काढलं. आम्हाला लय नाद नव्हता, आमच्यापाशी काय बैल पहिल्यापासून नव्हती.
म्हणजे पहिलाच कोण आहे तुमच्यापासून?
हा, एक नाही, एक होता माझ्या दुसरा, तो मी दिला आणल्यावर.
हम्म. हम्म.
<clears throat> आम्हाला काय नाद नव्हता.
हम्म.
मग नाद लागत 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 मग परत नाही हे कोण आणला आम्ही 62,000ला वाक्षवाडीतून.
हम्म. वाक्षवाडीत. बरं, म्हणजे आणताना काय बघितलं ना की बाबा कसं?
कारण त्याचं फाउंडेशन बघितलं सगळं पायाचं, त्याची मापी ही सगळं, म्हणजे आपलं शरीर त्याचं बघितलं. असं वाटलं की आयला ही बी पळल कोंड आपल्यापाशी, म्हणून आणला होता आपण.
8-9 मैदान कुठल्या कुठल्या मैदानात गुलाल राहिले?
हजार माचील राहिला होता, 4 नंबर केलता.
हम्म.
पहिला हजार माचील राहिला, परत कारवे मैदानात राहिला, पुजारवाडीला राहिला होता, विंगच्या मैदानात, परत ना काल्याला राहिला होता, परत पुजारवाडीला 1 नंबर केलता आणि रेणावीला बी एक केला आत्ताच्या मैदानात, आणि काल आटपाडीत बी राहिला होता.
हम्म. हम्म. मित्रांनो, पुजारवाडी मैदानात 1 नंबर केला. नंतर रेणावीचं जे मैदान झालं 1 लाखाचं, मला वाटतं किती 71,000 तिथे 1 नंबर केला.
71,000चा.
गुलालात असणार वासरू आहे. बरं, आता एवढं चर्चा आहे, अनेक लोकांचा फोन येत होता की झरे भागात तुफान म्हणून एक वासरू पळते, म्हणजे तीच म्हणजे नाव सांगितलं नाही पण पळते. अनेक लोकांचं म्हणणं आहे की बाबा वासरू विकायचं आहे का त्यांना?
नाही विकायचं असं काय आपण डोक्यात घेतलं नव्हतं, पण आपल्या मनासारखं जर पैसे आले तर आपण विकणार की.
म्हणजे मनासारखं आलं तर दे.
हा.
किती पण मागितलं काय वासरू खरं सांगायचं?
वासरू आतापर्यंत 9 लाखाला मागितले.
9 लाखाला. म्हणजे ज्यावेळेस कुठं कुठं गुलाल केलं तेव्हा मागितलं?
ह्या मागले 2-3 दिवसात मागितले.
2-3 दिवसात.
हम्म.
रेनावेला मित्रांनो एक नंबर केला. खूप छान वासराचा जर त्या साईडला कॅमेरा फिरवा, कॅमेरा. वासरू जर बघितलं तर एकदम म्हणजे छान आणि म्हणजे त्याचं ध्यान सगळं झेंड्याकडे असते बघितलं तर.
सुट्टीलाही कसं जेवढं चळवल तेवढं हलत नाही, काय नाही. सुट्टीला कोणाला दमवत नाही, सुट्टी मेकरला काय सुद्धा नाही. जसं चळवल एवढं चळतं पाहिजे असं उभा राहतं ती. त्याला एक माणूस सोडायला असला की बाद झाला, खाली मरकील धरायचं आणि सोडायचं.
मग आता घरी कसा आहे, घरी कसा असतो स्वभाव?
गरीब शांतच असतोय, नाही काय असा.
लहान पोरात असतो.
हो, आता हे आमचं बारकं पोरगं सोडतं, जातं घेऊन वर तकडं फिरवून आणतं. सुद्धा व्यायाम काय सुद्धा नाही.
व्यायाम काय त्याला घरी असतो काय?
कधी आपलं असं फिरवत नेलं तर 1 किलोमीटर वरती पोरगं नेतं, मी बी कावा जात नाही.
बारकच पोरग.
हा.
तर काय सांगता बैलाबद्दल किंवा काय काय चुकतंय खूप? म्हणजे आता कसं तुम्ही गुलाल आहे त्यामुळे काय गुलाल पायऱ्याचं नियोजन कोण करतं कसं?
पहिलेच नियोजन आम्ही, हे आमचं मेहुणा येतं, ही पाहुणा येतं, ही चुलत भाऊ येतं, ही नियोजन लावते सगळे.
नियोजन लावते.
हा.
म्हणजे बैल बघूनच घातला कारण कसं होतं, नवीन माणसाला बैल भेटणं म्हणजे तुम्ही अंधारातलीच घालता का टॉपच्या?
हा, बघून बैल.
आता तुम्ही 9 गुलाल केलं.
नाही, 9 गुलाल नाही, अंधारातलीच बैल घालून गुलाल केला आपण. टॉपच्या बैलात अजून पळालोच नाही.
म्हणजे
टॉपचा बैल आपल्याला भेटलाच नाही. म्हणजे कसं आहे, कोण म्हणते 40,000 द्या, कोण 50,000 द्या, तेवढी आपली पोझिशन नाही की 50 आणि 40,000 द्यायचे.
बर, म्हणजे तुम्ही डायरेक्ट जे हे करता ते आपलं 2 नंबरच्या म्हणजे आपल्या बैलासारखं म्हणजे अंधारातला बैल हुडकून घाला.
2 नंबरच्या, 3 नंबरच्या, हा, हुडकून आपला अंधारातला घालायचा.
बरं, आता काय म्हणजे तुम्हाला जर वाटलं एक नंबरचा बैल जर त्याच्या जोगा पळणारा जर भेटला तर आता गुलालच आहे म्हणजे एक नंबरात खेळू शकतो वासरू.
आता गुलाल. होय, आता खेळू शकतो.
एक नंबरात मोठ्या मैदानात ओपनला पण खेळू शकते वासरू
ओपनला चालते, पण नाही अजून आम्ही हाणलं नाही ओपनला अजून. आदतलाच अजून तरी 7-8 महिना दात लावत नाही.
बर.
त्यामुळे ओपनला हाणायचा काही विषय येत नाही ना.
काय सांगचाल, रेनावीचा कसं झालं बाहेर?
राणावेचा आमचा अचानक पायरा झालता संध्याकाळचा. ते वारुंजीचा राणा आहे, त्यांच्या संग आम्ही काल्याला पाळलो. त्यांचा आम्हाला फोन आलता, तुम्ही एक मैदान आम्हाला वासरू द्या काल्या या मैदानाला. मग आम्ही इथून भरून घेऊन गेलो तथं. पण तिथं आमची गाडी चांगली पळाली, गटाला चांगली पळाली, शेमीला लय फरकान पळाली शेमीला. पण आमचं तिथं काय झालं, बैलाची व्यसन त्या खेळत अडकल्यामुळं बैल तासाला लागलं. मग तिथं आम्हाला काय नाही, मग आपलं गाडी आमची फॉल झाली ती फायनलला तर.
म्हणजे फॉलोवून लागली काय? म्हणजे येसन बाहेर वाढल्या
हा, बाहेर व्यसन म्हणजे
तीच गाडी परत तुम्ही इकडे आणली?
तीच गाडी परत <coughs> रेवणगावला आणली आम्ही.
रेनावे. बरं, तिथे एक नंबर झाला.
तर ते एक नंबर केला.
बरं, अजून कुठे हा एक नंबर केला? पुजारवाडीला.
पुजारवाडीला.
कसं नियोजन केलं?
तर बावऱ्या होता मायणीचा.
बर. आता मग मागणी ती 9 लाखापर्यंत. म्हणजे अनेक लोक म्हणजे कसं होतं, लक्ष्मी येऊन पण बघते आणि जाऊन पण बघते.
जाऊन पण बघ.
9 लाखापर्यंत मागणी ती, काय अडचण म्हणजे अजून किती तुमची अपेक्षा काय?
नाही, तसं काय आम्ही अजून किंमत बोललो नाही त्यांना, किंमतच आम्ही सांगितली नाही अजून एवढ्याला द्यायचं आहे म्हणून. त्यांची त्यांनी समोर मागितलंय.
पण कुठेतरी असं वाटतं का ही परत वस्तू तयार होईल किंवा नाही होईल, म्हणजे आपल्या दारात एवढी झाली पोराची एवढी
नाही, एवढी अशी अशी वस्तू तयार होत नाही ना, एवढी शांत संयम त्यापाशी लय आहे. असा एका कचऱ्या सोडला की खाली जरी जात एका पोरान जरी नेला, बारक्या पोरान जरी नेला खाली तर शांत जाणार, जोत शांत येणार, अजिबात वळवळ करत नाही.
कुठल्या खांदी पळते?
दोन्ही खांदी, दोन्ही चारी खांदी बाहेर ना आत दोन्ही.
दोन्ही खांदी बाहेर पळते का? महत्वाची गोष्ट बाहेरनं पळणं महत्वाची आहे. आणि मग बाहेरनं पळते म्हणून त्याला पैर होतात जास्त म्हणायचं.
नाही पळतो बाहेर. हा, बाहेर न पळतो. दोन्ही खांदे असल्यामुळे तो मोरचा समोरचा बैल असला की तो खांदा फोडून बदलून झोपा येते ना, दोन्ही खांदे असल्यामुळे.
तर समोरचा जर एक खांदी असलं तरच अडचण आहे, पण शक्यतो मित्रांनो बघा, जी वासर दोन्ही खांदी पळते त्याला पैरं भरपूर होत, म्हणजे जरी पैसे नाही दिले तर होत.
हा
कारण माणूस काय म्हणतात, दोन्ही खांदी आतला बैल आपला बैल वासरू दोन्ही खांदी बाहेर पळेल ती घालू आपण, जाऊ दे, पैसे भेटले नाही भेटले गोपाळ.
हा, दोन्ही खांदे आत. म्हणजे कसं तास येण्यावर राहते, इकडं तिकडं उलट सुलट होतंय ना तासावर.
पण असं वाटतं का कधी आता ही जवळजवळ 20-25 पोरं किंवा 30-30 पोरं आहेत तुमच्या सगळं असते ती, आता मैदानाचा खर्च वगैरे कसं, घरची परिस्थिती कशी आहे?
काय घरची परिस्थिती अशीच आहे की आता वायदीला पैसे नसले तर एखाद मेंढी विकायची, एखाद शेळी विकायची, वायदी द्यायची.
म्हणजे शरण मेंढर आहे तुमच्या.
हा,
मित्रांनो बैल हितपर्यंत आणायसाठी किंवा 62,000चा बैल जरी असला तरी 62,000चा नुसता बैल असला तरी त्याला खादगी किंवा त्याला वायदी, तुम्ही म्हणता एवढं आम्हाला आता बैल भेटते, तुमच्या आता गुलाल करते म्हणून किंवा तुम्ही गुलाल करताय म्हणून तुम्हाला आता बैल फ्रीमध्ये भेटत असतील, पण ह्याच्या मागं काळ कसा होता?
भेटते ते. आणि ह्याच्या मागे ते जरी अंधारातला बैल जरी असला तरी त्याला भाडं म्हणा 4-5 हजार असं म्हणजे दे लागतच. बरं, आपल्याला इथनं जायचं भाडं एक मैदान करायचं म्हणतं 10-12 हजार, 10-15 हजार रुपये, 10 ते 15 हजार रुपये जात.
बर, तुमचा मेन व्यवसाय काय?
मी नाही व्यवसाय शेती मेंढरा आहे ती.
मेंढर.
हा
माझा मग मेंढरातनं किंवा शेतीतनं बैलाचा नाद पूर्ण करणं म्हणजे, कारण एका मैदानाला 10-12 हजार रुपये खर्च आहेच. तुम्हाला जर वासरू जर तुमचा असेल तर तुम्हाला चांगल्या मैदानात किंवा चांगल्या संख्या खेळायचं म्हटलं तर 10-12 हजार वायजे सकाळ किंवा ह्याच्या सकाळ जात.
आहे जाते आता.
मग कसं नियोजन करायचं?
नियोजन असं आपलं पिकअप आहे आपलं घरचं पिकअपचं भाडं इकडं तिकडं आपलं म्हणजे येते 4-4 रुपये ते आपलं घालायचं आता. काय मेंढ जाऊ कमी एखाद दिवशी नसेल तर एखाद मेंढी विकायची, एखाद शेळी विकायची, हे असंच.
दाव कमी शर्ट मेंढर म्हणजे आपली वस्तू आहे, कोणाला मागाय नाही पैसे.
नाही कोणाला मागायचं नाही.
म्हणजे पिकअप आता मेंढर कोणी घेतली का कसं?
हा, पिकअप त्यातच घेतलंय. परत आता बैलाला ह्याला पिकअप पाहिजे, पिकअप आपण रोज भाड्यानं परवडत नाही म्हणून आपलं स्वतःच घेतलं.
परवडत नव्हतं.
पिकअपाला भाडं हे आलं की आपलं त्यात नाही इकडं तिकडं करता करत आपलं आतापर्यंत इथपर्यंत चालवलंय.
आता पण बैलाला तेवढं तुम्हाला 9 लाखाला मागे 9 लाख रुपये गेला असतात सगळे का नाही?
नाही तेवढं गेलं आपलं 4-5 लाख रुपये गेलं असतील बैलाला.
बैलाला गेले.
काय सांगचाल मग आता पुढं कसं नियोजन असणार आहे, किंवा अनेक लोक तुम्हाला मागत असतील किंवा आम्हाला पण फोन येत होतं, म्हणजे अनेक लोक करते ती फोन मित्रांनो, पण अनेक लोकांचं असं पण म्हणणं असतं ही करू ती करू, पण माझं एक म्हणणं असतं की गरीबाचा बैल मोठा व्हावा, किंवा माझं हे पहिल्यापासून आहे की अनेक लोक म्हणते की ती बैल बघायला देते ती का हे करते ती, पण माझं नेहमी माझ्या डोक्यात असतं की गरीबाला जास्त पैसे भेटावं, मोठ्यांना मारावं आणि गरिबांना जागावं असं माझ्या डोक्यात म्हणजे डोक्यात असतं कंटिन्यू. त्यामुळं कसं होतं, जर चांगलं झालं तर गरीबाचं व्हावं, पण कसं असतं काय काय लोक मध्ये ते घालून कुठं काय करून हे करून बैल म्हणजे कमीत मागायला पण प्रयत्न करते ती.
नाही, बरोबर आहे. करते ते मदस्ती मागून कमी मागून हे ते करायला म्हणजे त्यांचं चालूच असतंय.
हम्म.
माझं काय कोणाचं काय
काय काय लोकांचं म्हणणं असतं फुगवून जायचं बाबा, समजा जर आता ही जर देणार तुम्ही 15 लाखापर्यंत किंवा 9 लाखापर्यंत तुम्ही मागितलं दिलं नाही, त्यांना घ्यायला नसतं, ते म्हणा हे 25 लाखाला देता येईल, मग असे पण मग फुगवून जाणार असते, मग 25 लाखाला बैल देतच नाही ती परत.
जाते ते फुगून.
म्हणजे हे पण शाळा असते ते काय काय लोकांच्या बैल मग तसंच कायमस्वरूपी जाऊन राहत.
मग कायम सुरू राहते ना जाऊन फुगवून गेल्यानंतर आपण काय म्हणतोय परत लागा 25 लाखाला मागितला मग त्याच्या आत कसा द्यायचा असा विषय होतोय ना.
बर, काय सांगचाल मग आता इकायचं कसं असणार नियोजन किंवा पुढचं नियोजन कसं असणार? एवढे 20-25 पोर आहे ती, मग आता सगळ्यांना नाराज पण करू शकत नाही.
आता विकायचं हा, त्याच्यामुळेच आम्ही थांबलोय. आता आमचा बंधुराजा मुंबईला आहे, तो जर म्हणला विकायचा तर मग विकायचा.
हम्म.
हे आता सगळे आपले पोरं आहे ती, जर ह्यांच्या सगळ्या सहमती झाली बाबा आपण विकून दुसरा घेऊया असं काय जर झालं तर मग विकायचा.
हम्म. हम्म. सगळ्यात मित्रांनो परिस्थिती, आपली परिस्थिती बघितली पाहिजे आणि आपल्या परिस्थितीनुसार खेळलं पाहिजे. तू शेट काय सांगचाल वस्त्राविषयी किंवा ह्यांच्या परिस्थितीविषयी काय सांगचाल?
परिस्थिती तशी मापाचीच आहे. परिस्थिती काय लय चांगली आणि लय वाईट आहे असं नाही.
हम्म.
शेळ्या मेंढ्याच्या जीव आपलं चाललंय आणि पिकअप घेतलंय, पिकअपच्या भाड्यातनं त्याचं आपलं पैरं बिरं होते अधूनमधून.
हम्म. हम्म.
आमचं बी नसतंय सहकार्य, आमचं ते मामाचाच मुलगा आहे.
हम्म. बरं, आता त्या ह्या बाजूला दुसरा एक खोंड आहे, ही तुमचाच आहे का?
हा, हे आपलाच आहे.
हम्म. ही कुठून घेतलंय का?
हे आपण विट्यातनं आणला होता.
हा.
हे आमचा चुलत भाऊ आहे, ह्यांचा आणि आमचा आहे, दोघात.
हा. बरं, दोघात घेतलाय.
हा,
आणि ते आता काय पळते कसं?
चांगला पळतोय की.
हम्म.
एक दोन तीन मैदान चांगला पळालाय. एक मैदान गटपास झालाय आता.
बर, मित्रांनो बघा खूप छान बैल आहे मित्रांनो. ह्या वासराला हुडकण्यासाठी म्हणजे अनेक फोन लावले मित्रांनो, म्हणजे ही वासरू कुणाचा आहे, ही तुफान पळतोय, झऱ्यातला, झऱ्या भागातला तुफान पळतोय, पण कुठला आहे ती आज ह्या मला पण आजच समजलं, ह्योच म्हणजे ही ह्यांचा तुफान आहे. आणि मित्रांनो तुम्हाला पण आज समजेल, खूप छान वासरू पळते. पुढे पुढं भविष्य काळातला हिंदकेसरी दावेदार आहे मित्रांनो. 100% जर चांगली बैल भेटली तर ह्यो 100% गाजवणार का तर गाजवणार, कारण चार एखादी बैल पळणार आहे. चला मित्रांनो धन्यवाद.